Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक वेगवेगळ्या पोलीस ठाणे हद्दीत जबरी चोरी करणारे चोरटे मुद्देमालासह पोलिसांच्या ताब्यात, लाखो रुपयांचा मुद्देमाल केला हस्तगत. नाशिक तालुका पोलीस ठाण्याची कामगिरी. नाशिक तालुका पोलीस ठाणे हद्दीत वाढत्या चोरीच्या गुन्ह्याचा आढावा घेऊन गुन्हे उघडकीस आणण्यासाठी नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील व अधिकाऱ्यांनी सूचना व मार्गदर्शन केले होते. त्या अनुषंगाने नाशिक तालुका पोलीस ठाणे येथील विशेष गस्त पथकाला आदेशित केले गेले. नाशिक तालुका पोलीस ठाण्याचा पोलीस निरीक्षक मृदुला नाईक यांच्या पथकाने तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीत CCTV कॅमेऱ्याच्या आधारे आरोपींचा शोध सुरू केला. दिनांक 23 जून रोजी मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे शिवनेरी पेट्रोल पंपावर चोरी करणारे CCTV फुटेजमध्ये दिसत असलेला चोर हा जीवन नावाचा इसम आहे. तो नाशिक रोड परिसरात राहत असल्याबाबतची माहिती मिळाली. पथकाने तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे व बुद्धिकौशल्याच्या जोरावर सापळा रचून वाहिद रहीम खाटीक, राहणार महाकाली चौक, पवननगर, सिडको, नाशिक, जीवन लहानू वडितके, विधी संघर्षित बालक, राहणार नाशिक रोड या दोघांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून 2 चार्जिंग केबलच्या तांब्याच्या तारा व 2 अडॅप्टर किंमत रुपये 70,000, आडगाव पोलीस ठाणे हद्दीतील आशीर्वाद पेट्रोल पंप येथील 2 चार्जिंग केबलच्या तांब्याच्या तारा व 2 अडॅप्टर किंमत रुपये 1,80,000, तसेच वाडीवरे पोलीस ठाणे हद्दीतील अभिनव पेट्रोल पंप येथील 2 चार्जिंग केबलच्या तांब्याचा तारा व 2 अडॅप्टर किंमत रुपये 65,000 असा एकूण 3,15,000 रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. सदर आरोपींनी गुन्ह्याची कबुली दिली आहे. त्यांच्यावर गुन्हा दाखल केला असून गेला आहे. अजून चोरीच्या घटनेबाबत मोठे रॅकेट उघड होण्याची शक्यता पोलिसांनी वर्तविली आहे. सदर कामगिरी पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मृदुला नाईक, दीपक खेडकर, वाजे, गायकवाड, पानझाडे, मराठे या पथकाने ही कामगिरी पार पाडली. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
नाशिक तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये विल्लोळी या ठिकाणी शिवनेरी पेट्रोल पंपावर केबल वायर जे आहेत त्या कट करून त्याची चोरी करताना त्या बाबतीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. याबाबत नाशिक तालुका पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी सौ मृदुला नाईक आणि त्या ठिकाणचा संपूर्ण स्टाफ यांनी विविध ठिकाणी माहिती घेतल्यानंतर काही संशयितांना ताब्यात घेण्यामध्ये यश मिळालेलं आहे. हे सातपूर भागात राहणारे आरोपी आहेत. त्यांच्याकडून गेलेला मुद्देमाल हा हस्तगत करण्यामध्ये यश मिळालेलं आहे आणि साधारणतः 3 लाख रुपयाचा मुद्देमाल हस्तगत करण्यामध्ये पोलिसांना यश मिळालेलं आहे. पुढील तपास नाशिक तालुका पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी करत आहेत.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.